आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. जेजुरी खंडोबा यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. जेजुरीला संगमनेरच्या होलम काठीला पहिला मान असतो. या होलम काठीचं बुधवारी सायंकाळी संगमनेर शहरामध्ये आगमन झालं. शहरातील माळीवाडा हनुमान मंदिरासमोर खंडोबा भक्तांनी या काठीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली. खंडोबाची दिवटी घेऊन भाविकांनी तळी भंडार करत खंडेरायाचा जय जयकार केला. याविषयी होलम भक्त तुकाराम काठे यांनी माहिती दिली.
जेजुरीच्या खंडोबाची मानाची होलम राजाची काठी व पालखी आज संगमनेरमध्ये आगमन झालं. मल्हारी मार्तंड होलम भक्त सार्वजनिक काटकर मंडळ, मल्हारी मार्तंड खंडोबा होलम राजा देवस्थान हे सर्व काठी घेऊन जाणे, शिकरी लावणे व परत घेऊन येणे, कार्यक्रम करणे आज या ठिकाणी माळीवाडा या ठिकाणी होलम राजा काठीचे आगमन झाले आहे. मारुती देवस्थान ट्रस्ट, माळी पंच, महात्मा फुले चौक, लक्ष्मण बाबा मंडळ व परिसरातील सर्व भाविकांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलं, उत्साहपूर्ण स्वागत केलं.
माळीवाडा परिसरामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येनं या काठीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. इथं यात्राच भरली की काय असं पाहायला मिळालं. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.